आशिया कप 2025 कोठे होणार, कोणकोणत्या टीम्स या सिरीजसाठी खेळणार, त्याचे स्वरूप कसे असणार आहे, हे सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आशिया कप 2025 सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. तर हा आशिया कप T20 फॉर्मॅटमध्ये होणार आहे. मागील काही आशिया कप वन डे फॉर्मॅटमध्ये खेळवले जात होते, परंतु आशिया कप T20 फॉर्मॅटमध्ये खेळवला जाणार आहे. यामध्ये एकूण आठ टीमा सहभागी होणार आहेत. यामध्ये भारत, पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान, बांगलादेश, ओमान, युनायटेड अरब अमिरात आणि हाँगकाँग हे आठ संघ या आशिया कपचा सहभाग असणार आहेत. तर आठ संघामध्ये दोन ग्रुप पाडण्यात येणार आहेत. एका ग्रुपमध्ये चार टीम्स आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये चार टीम्स. भारत आणि पाकिस्तान एका ग्रुपमध्ये येणार आहेत अशी चर्चा आहे, कारण भारत आणि पाकिस्तान एका ग्रुपमध्ये आल्यावर जे TV channel असतात त्यांनाही खूप मोठा फायदा होतो. तर भारत आणि पाकिस्तान एका ग्रुपमध्ये असणार आहेत. तर या आशिया कपमध्ये एकूण 19 मॅचेस खेळवल्या जाणार आहेत, जे सेमीफायनल, फायनल हे सर्व मिळून 19 मॅचेस खेळवल्या जाणार आहेत. तर भारत आणि पाकिस्तान तीन वेळा खेळले जाईल अशी आशा आहे, कारण साखळी सामन्यामध्ये नंतर सेमीफायनल, फायनलमध्ये देखील भारत आणि पाकिस्तान या आशिया कपच्या दोन तगड्या टीम आहेत. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान तीन वेळा त्यांचा सामना होईल. तर हा आशिया कप श्रीलंका किंवा युनायटेड अरब अमिरात या देशामध्ये खेळवला जाईल. भारत आणि पाकिस्तान यांचे संबंध चांगले नसल्यामुळे भारतात आणि पाकिस्तानात आशिया कप होणार नाही. तर सप्टेंबर महिन्यामध्ये आशिया कप होणार आहे आणि हा आशिया कप T20 फॉर्मॅटमध्ये खेळला जाणार आहे. या आशिया कपमध्ये एकूण 19 मॅचेस खेळवल्या जाणार आहेत. तर हा आशिया कप T20 फॉर्मॅटमध्ये असल्यामुळे रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, म्हणून ते खेळणार नाही. तर सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम आशिया कपवर कब्जा करेल का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.